नमस्कार. आज गर्दी कमी पण माणसं दर्दी आहेत. कवितेचं अ, शीर्षक आहे रोजच होते शहीद भावना. रोजच होते शहीद भावना. तुझ्या स्पर्शाचा काश्मीर मिळवण्यासाठी, तुझ्या स्पर्शाचा काश्मीर मिळवण्यासाठी मी शहारा नावाच्या शत्रूसोबत अजून किती रात्री लढायचं ते सांग. की तुझ्या स्पर्शाचा काश्मीर मिळवण्यासाठी मी शहारा नावाच्या शत्रूसोबत अजून किती रात्री लढायचं ते सांग. डोक्याच्या उशीचं सहकार्य घेऊन अश्रूंच्या रायफलीसोबत किती धडधडायचं ते सांग. मनाच्या सीमेवर तुझ्या आठवणींचा पलटवार घायाळ करतो मला. मनाच्या सीमेवर तुझ्या आठवणींचा पलटवार घायाळ करतो मला. मध्यरात्री जाग येते आणि सैतान तिमीर बाहूत भरतो मला. मध्यरात्री जाग येते आणि सैतान तिमीर बाहूत भरतो मला. हे अबोल अंधार युद्ध आता नकोसं झालं आहे. हे अबोल अंधार युद्ध आता नकोसं झालं आहे. का माझ्या मिठीत हे पारतंत्र्य आलं आहे? संयमाच्या सैनिकाला किती दिवस घडवायचं मी, संयमाच्या सैनिकाला किती दिवस घडवायचं मी, शब्दांचं अण्वस्त्र का काळजात दडवायचं मी. मध्येच वाटतं बंड करून मृत्यूला सरेंडर व्हावं, की मध्येच वाटतं बंड करून मृत्यूला सरेंडर व्हावं, करून गद्दारी तुझ्याशी त्याचंच होऊन जावं. की करून गद्दारी तुझ्याशी त्याचंच होऊन जावं. पण तू दिलेली शब्दा वचनांची ट्रेनिंग माझ्या नसानसात आहे. पण तू दिलेली शब्दा वचनांची ट्रेनिंग माझ्या नसानसात आहे. म्हणून आजवर मी तुझ्या बंधाच्या देशात आहे. की देऊन टाक स्पर्शाचा काश्मीर, की देऊन टाक स्पर्शाचा काश्मीर, नाहीतर माझं कोर्ट मार्शल तरी कर. की देऊन टाक स्पर्शाचं काश्मीर, नाहीतर माझं कोर्ट मार्शल तरी कर. पुरे आता ही वेदनेची ड्युटी, मला गाठू दे माझं घर. की पुरे आता ही वेदनेची ड्युटी, मला गाठू दे माझं घर. संपलाय आता धीराचा दारुगोळा, की संपलाय आता धीराचा दारुगोळा, मी आता माघार घेण्यास स्वतःशीच शब्दबद्ध आहे. संपलाय आता धीराचा दारुगोळा, मी आता माघार घेण्यास स्वतःशीच शब्दबद्ध आहे. कारण कळून चुकलंय मला माझ्या पावसा, हे माझं न संपणारं युद्ध आहे. हे माझं न संपणारं युद्ध आहे. धन्यवाद.